अरे ये, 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 अरे, जॅक! हम्म, मस्त आहे.
कसे वाटतं? भारी.
का हो तुम्ही उपास आहे? नाही ना?
नाही, मला उपास नसतं. मी आता मजबूत जेवणार आहे.
<laughs> रॅस का मारणार आहे
अरे आज का दारू बिरू पिणार आहे थोडीशी.
थोडीफार. ते आयला. अरे कोहलीच होता त्याला. यो बघ, पेटले बघ, भाजलो.
नाही, आपल्या कुत्र्याची चुकी काय आहे? आपला कुत्रा शांत होता, त्याने दोन तीन वेळा त्याला उलटा पारल्यानंतर आपल्या कुत्र्याने हात उचलले.
<laughs> चला, डाल डाल शिजली का?
हा झाली बरोबर, एक नंबर.
ओके. काका यो काय स्पेशल केलं? काय यो काय?
हा लसूण, हा अख्खा लसूण टाकायचा, एकदम टेस्ट मस्त.
लसूण. एक नंबर. अक्षय बोल, कशी आली पार्टी?
याचे
एकदम मस्त. पण आज आपल्याला एकटा नाही, उद्याची सोय.
<laughs> नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
याच्या टाक.
आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज एक मे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन, त्यानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, एक मेची सुट्टी आहे सर्वांना, तर पार्टी ठेवलेली आहे. तर त्या पार्टीचा आयोजन आता सगळं आपलं मित्रपरिवार करत आहेत आणि तिथे जाऊन ब्लॉग बनवत आहे. तर बघा, मस्त मजा येईल तुम्हाला. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो, यो लोकेशन आहे, लोकेशन बघा, यो लोकेशन आहे आपला पार्टीचा. तर आता इथं पार्टी.
काय करतो बाथरूमला आहे. मोबाईल तेव्हा तिथे ठेवला आणि मी गेलो लेबर शोधायला, एकला लेबर गावला. मी प्लॅनिंग केली की डायरेक्ट आपला
नमस्कार. टोपी.
डायरेक्ट आपला जर इथं केला ना
हे आमचे फॉरेनर आता ट्रिपवरून आल्या. गोवा ट्रिप कशी झाली तुमची?
एक नंबर.
मजा आली का?
मजा आली.
तो ऑटोला लावलाय.
<laughs> चला आता इथं काय घातले यान यान काय घातले?
काढ ना.
मुंडी, मुंडी लाल, लाल मुंडी.
मुंडी का? वा वा वा.
हे बघ,
पावला
ही लाल मुंडी.
अशी आता त्यान काय घालायचे?
याच्यामध्ये चिकन,
चिकन. चिकन का?
हा चिकन मसाला.
हा, एक मेची सुट्टी आहे.
एक मेची सुट्टी.
तुझी पण सुट्टी?
हा, मी पण सुट्टीच घेतली.
बा, लॉस होईल आता यो.
सुट्टी घेत दरवर्षाप्रमाणे ते घेणंच आहे ना.
घे ना.
लोकांचा लॉस केला, त्याचा नाही लोकांचा लॉस केला, लोकांचा नुकसान कारण लोक आपल्याला पत्रकार पत्रकार काय करणार?
लोकांचा लॉस केला. आपले मंडळाला सुट्टी का?
हा सुट्टी. रिक्षा पण बंद आहे.
साई मित्र मंडळ बघ.
काही मित्र नाही.
बिना तो वो धुआ है, वो उसको धोता
ओ क्या बिना धोके?
धुणे का नाही?
नहीं अभी, ते धुवलेलाच आहे.
बिना धोके नाही.
बिना धोके धोने का नहीं.
हे बा,
हा,
अशा प्रकारे चिकनचा कार्यक्रम झालेला आहे.
चिकन चिकनला माखवलेलं आहे आपण.
पत्रकार आहे बोलतो बघ, तो काय मला पत्रकार आहे, मी नाही बोलतो.
हा, पत्रकार. किती किलो आणले?
पंधरा पलटी करतील.
दहा किलो चिकन आणले सागर.
दहा किलो का?
बरोबर आहे. मसाला कुठे असं बरोबर.
दहा किलो प्लस पाच पाच खंबे.
दादा काय लोक लोकेशन सर्च मारता काय?
ए पन्ना भाऊ, ए
कसा एरिया कसा वाटत? भारी आहे ना?
पन्ना भाऊ,
बघ ना कसा भारी, मस्त एकदम,
हा त्याला बटाटा बटाटा
खूप मस्त
इसको पण ढकन म्हणजे अभी.
भारी वाटत नाही तर.
हा एकदम मस्त, ओके.
प- पहिले तुम्ही कुठं पार्टीला जायचं?
आम्ही पार्टी पडले तर चालण्यावर जातो, चालण्यावर चालण्यावर डोंगरावर.
चांदणे हो, एक इकडे डोरा का?
अरे ते चिंबोरी, ते चिंबोरीचे ओलत जायचे.
हा
हे का?
हा, तुझे पप्पा वासुदेव देशेकर, बाबराव दादा, अशोक मामा, अण्णा मामा, त्यांची पार्टी बोलली ना,
वाव. हा. कशी असायची?
पार्टी म्हणजे त्यांची पॅन्ट हाऊस.
<laughs>
खोटं बोललो का नाही? तर त्याला सांगतो टेस्ट करायला, शिजले का
अरे डोका आहे हो. हम्म, ओके.
घ्या कोथमीर मारा.
हम्म, ओके.
भाजायचे त्यांना.
यांना बाजाचे
हा.
सर रिकामा झाले बघ तुला, रिकामा झाले बघ तुला. तर मित्रांनो आता आम्ही कालजी भुजतो. बघा कशी भुजतात कालजी. हे अनुभवी प्लेयर आहेत. <laughs> कालजी बसतो कालजी. वा
अरे तवा ठेवला या कौल आणायला बघा दादा.
माझ्या स्टॉक बघ.
स्टॉक काय.
करम कुठे आला?
चला थोडं खाऊन बघूया आता.
कालजी भुजून तसंच आलो इकडे.
बघू दे शिजले का. मित्रांनो कालजी भुजून भारी लागते, भारी टेस्ट असते. दादाने केला तर मीठ बीट लावून बघूया. हम्म, मस्त आहे.
कसे वाटत? भारी.
का हो तुम्ही उपास आहे? नाही ना?
नाही, मला उपास नसतं, मी आता मजबूत जेवणार आहे.
<laughs> रॅसका मारणार आहे
अरे आज का दारू बिरू पितो आले थोडीशी.
थोडीफार. ते आयला.
काम दाबून
अरे कोणीच होता त्याला. हे बघ पेटले बघ, भाजलो. हे बघ चटका आहे बघ.
चटका लागला रे. खाय का आता तू?
तर मित्रांनो जल्ल्यामुळे आणखीन थोडा बेनिफिट झाला, आणखीन एक काळजी घ्यायला भेटली आपल्याला.
वाव रे, बॅग कुठं?
हा आंबे सीझन चालू झालेले. इथं भेटला का?
माझा तुझ्या
हो हो
आतमध्ये गेले तो एसी नको म्हणाले.
हो हो टेस्ट बघू, टेस्ट
मिक्स करायला लागेल ना पहिला.
Test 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 test.
समज आला पाहिजे होता घरची.
Wasim भाई काय बोलता, बरं आहेस ना? हो हैदर रामू भाई, चला डाल डाल शिजली का?
हा झाली बरोबर, एक नंबर.
ओके काका, यो काय स्पेशल केलं काय? यो काय?
हा लसूण, हा अक्का लसूण टाकायचा, एकदम टेस्ट मस्त, भारी, एकदम भारी.
लसूण एक नंबर, भारी का? आधी यो जॅक. नमस्कार शेठ, तुमचा ब्रँड आहे का तो?
फक्त उपासाचे दिवस.
उपासाचे तुझे का? प्रयोगशाळे प्रयोगशाळेत आहे प्रयोग करायला.
पोरांना स्ट्रॉंग बनवायला शिकवा ना.
ओ my God, बघू बघू पेऊन बघ.
पहिले ना पेणार तो ना पेणार तो.
जँगी अरे जॅक धर चायला. अरे अरे, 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 जॅक.
आता यो हा मटण झालेला आहे इथं.
ओके, मटन दाखवलं आपण आणि संपत पण आलेला आहे तो.
हा चालाच्या पुरवठा चालू आहे तिकडे सध्या. आता ही डाळ शिजत आहे.
मामा मामा आपल्या मित्रांना तुमची मोठ दाखवायची होती.
कुठली?
मोठ मोठ
मोठ. हा ही बघा इथे आहे, समोरच आहे तिथे.
तिथं आहे ना मोठ. काय बोलता, बरात ना?
एकदम व्यंजन.
आ एन्जॉय.
आमची डाळ झाली. तुम्ही बिंदास पार्टी करू शकता.
जामून उपवासवाला जामला का बघ.
कोण चिकन खातो, कोण मटन खातो. उपवासवाले आंबल्या खातात.
हम्म.
ते घे चल, येणार नाही आता.
त्यांना जामलं तर
चला.
चार दिवस जेवलं नव्हती लोका, यांना आज गावाला घालतो, लय भूक लागली त्यांना.
जॅक इकडे, जॅक.
हा, जॅकला
जॅकने तुमच्या कुत्र्याला मारला काय?
मार नाही, मी मारवी करू शकत नाही का असं द्या. सकाळी होईल का विषय द्या, सकाळी विषय होऊन जाईल द्या.
तो आता प्लॅनिंग करी असेल का?
प्लॅन तर प्लॅन होणार होते, प्लॅन चालू आहे.
हा? प्लॅन चालू आहे का?
चालू आहे, मीटिंग मोठी मीटिंग चालू आहे.
मारेल तुमच्या कुत्र्याला ह्यो.
मोदी मोदी नाही, अमित शहा, राजनाथ सिंग हे सर्व मटीला उपस्थित आहेत.
हा.
त्यांच्यानंतर विषयाला मीटिंग होणार, विषय होऊन जाणार.
ओके.
बाबा काय
या विषयी या काय प्रॉब्लेम काय आहे?
ह्यांच्या कुत्र्याला मारला.
आता त्यांचा विषय हायकोर्टात जाणार तो.
त्यांची मोठी प्लॅनिंग आहे, प्लॅनिंग मोठी आहे त्याची, तुम्ही काय करू शकता? काय करू शकत नाही सांगा.
आता चुकी हा स्वतंत्र कोणाच्याकडे हे नाही करत.
नाही नाही, आपल्या कुत्र्याची चुकी काय आहे?
मग
हा.
आपला कुत्रा शांत होता, त्याने दोन तीन वेळा त्याला उलटा पाडल्यानंतर आपल्या कुत्र्याने हात उचलले.
आता याला काही बघतील जे
मग
नाही, शा- शांत होता, त्याने काय तो केला, त्याने उलटा केला रे.
काय करायचं ते. पहिला पंचायत मध्ये विषय मांडा, नंतर पुढे जा.
शेवटी कसं असतं, बाहेरचा आणि गावाला फरक आहे ना.
सरपंच बोलू, पंचनामा करू, सरपंचाला बोलू, कोर्टात केस टाकू.
तो सकाळच्या मॉर्निंग वॉकला याचा कांदा करील.
हा.
विषय जर क्लोज झाला तर
तुमचा का सकाळी काय झाला काय त्या जिम्मे तुम्ही असणार.
आता जाऊ अलिबागला केस टाकू.
हायकोर्टाला जा, मग काय करायचं बघा.
जॅक.
आमच्या कुत्र्याचे पण मार लागले, आमच्या कुत्र्याची जीभ पारले, याची भरपाई कोण देणार?
मार हा जीप खाले का?
जी पारले.
त्याला घ्या, त्याला घ्या.
मग ते काय रगत बघ.
अक्षय बोल, कशी आली पार्टी?
एकदम मस्त, पण आज आपल्याला एकटा नाही, उद्याची सोय.
चला तर मित्रांनो, चालला
आता चाललो आम्ही. चाललो आता.
उद्या गेला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? खरंच आवडला असेल तर इतरांना शेअर करा. ओ फॉरेनर, फॉरेनर, चला तुम्ही बोलाव नक्की. हा चालेल.
चल बाय.
मग कसं वाटलं पार्टी?
I like it, मस्त, लय भारी, गुड,
बरं वाटलं. चला बाय.
हॅपी Happy journey.
चला वशीम, बाय. मी कुठं गावाने चालले आहो.
म्हटलं कुठं चाललंच का बाहेर?